सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे अठ्ठ्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुननं आर्यनसोबत भांडून ते टेरेस मिळवलं आणि दरवाजा लावला. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आज काय आहे तुझ्या मनात? आणि अर्जुन हसला आणि गादीवर बसला आणि म्हणाला, तनू बेबी आधी तू प्रश्न विचारणं बंद कर आणि इकडे ये. असं म्हणून त्यानं तिच्या दिशेने हात केला आणि तन्वी हसूनच त्याच्या हातात हात दिला. तसं अर्जुननं तिच्या हाताला झटका देऊन तिला जवळ ओढून घेतली आणि पटकन मांडीवर बसवली. आणि ती धक्का बसवून म्हणाली, अर्जुन सर काय हे, जरा हळू ना. आणि अर्जुन म्हणाला, तनू काय झालं? मी तर अजून काहीच केलं नाही बेबी. आणि लगेच हळूहळू म्हणतेस का? असं म्हणून त्यानं तिचे सगळे केस एका बाजूला वळवले आणि तिच्या उघड्या मानेवर किस केला आणि तिचा कानसुद्धा बाईट केला. तशी तन्वी शहारली आणि तिच्या अंगावर शहारा आला. एकतर खूप आल्हाददायक वातावरण होतं, आकाशात चांदण्या आल्या होत्या आणि इतक्या उंच टेरेसवर हवा थंड थंड पसरली होती आणि त्यात अर्जुनचा स्पर्श. आजचा सगळाच योगायोग जुळून आला होता. आणि तन्वीनं लाजून त्याच्याकडे पाहत विचारलं, अर्जुन झोपायचं का? आणि आज इथेच झोपण्याचा मूड आहे का तुझा? आणि अर्जुन म्हणाला, हो, म्हणून तर टायगरला इथून हाकलून दिला. आणि आता असंच नाही झोपायचं, थोडा एन्जॉयमेंट तो बनता है. असं म्हणून त्यानं त्याच्या मोबाईलवर गाणं लावलं. मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नते मेरे साथ हो, तू जो पास है तो क्या ये जहाँ, तेरे प्यार में हो जाऊं फना. आणि या गाण्याच्या तालावर अर्जुन आणि तन्वी स्मूथली छोट्या छोट्या डान्स स्टेप करत होते. तन्वीनं त्याच्या छातीवर डोकं टेकवलं आणि तिचे डोळे मिटून घेतले. आणि आता गाणं कधी बंद झालं हे सुद्धा कळलं नाही तिला. आणि ते दोघे एकमेकांमध्ये हरवून गेले होते. आणि मग थोड्या वेळाने अर्जुन तिला म्हणाला, तनू. आणि तन्वी नुसतीच म्हणाली, हं. आणि तो म्हणाला, गाणं संपलं. आणि मग? आणि ती हसून म्हणाली, मग काय?
त्यानं आता तिचा चेहरा त्याच्या हातात पकडला आणि तिच्या कपाळावर किस करत तो तिच्या डोळ्यात बघू लागला आणि डोळ्यांनीच तिची परमिशन मागत होता. आणि तिनंही त्याला तिचे डोळे मिटून परमिशन दिली. आणि अर्जुनने तिच्या गुलाबी ओठांवर त्याचेसुद्धा पिंकिश ओठ टेकवले आणि तिला उचलून घेतलं आणि गादीवर घेऊन गेला आणि अंगावर ब्लँकेट घेतलं आणि तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. आणि इकडे खाली आर्यन वैतागला होता. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन इतका का चिडतोस? आता त्या दोघांनी टेरेसवर जायचं नाही का? हे काय चाललंय तुझं आर्यन? तू चक्क आता त्या दोघांना असं करशील का? आणि कधीपासून तू असा विचार करायला लागला? आर्यन म्हणाला, स्वीटी मी कुठे नाही म्हणतो त्यांनी टेरेसवर जायला, पण थंड हवा होती ग आणि मग कोल्ड कफ वाटतो. आणि खरं तर म्हणून मी नको म्हणत होतो. आता रात्रभर तिथे दोघं झोपणार, मग सकाळी नक्कीच त्यांना कोल्ड कफ होणार. तू एक काम कर, थोडंसं थांब हां, मी आलोच, असं म्हणून तो पटकन तन्वी अर्जुनच्या रूममध्ये गेला आणि त्यांचे स्वेटर टोप्या वगैरे घेऊन आला <coughs> आणि त्यानं टेरेसचा दरवाजा वाजवला. तसं तन्वी अर्जुनला डिस्टर्ब झालं. अजून त्यांचं प्रेम करून झालं नव्हतं तिच्यावर. आणि अर्जुन म्हणाला, कोण आहे यार, का डिस्टर्ब करताय? आणि आर्यन म्हणाला, डॅड मी आहे, दरवाजा उघडा. आणि अर्जुन म्हणाला, मी कोण? आणि आर्यन म्हणाला, डॅड आपका tiger, please open the door. आणि अर्जुन इकडे तिकडे बघत म्हणाला, टायगर तुझं इथं काहीच नाही राहिलं, मग तू का आला आहेस? आणि आर्यन वैतागून म्हणाला, ओ फो डॅड, तुम्ही आधी दरवाजा उघडा आणि मग बोला. अर्जुन आता वैतागला आणि तन्वी हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुन मला ना आता छोट्या आर्यनची आठवण येते. आणि अर्जुन म्हणाला, मलासुद्धा. माझी प्रिन्सेस ना खूप हुशार आहे, तिनं कधीच डिस्टर्ब केलं नाही, पण हा टायगर ना नुसता ओफो म्हणतो आणि मध्ये मध्ये येतो. आणि आलो असं म्हणून अर्जुनने टेरेसचा दरवाजा उघडला. तसं आर्यनने त्याच्या डोळ्यावर हात ठेवले त्याचे आणि एका हातानं त्याच्यासमोर त्या दोघांचे स्वेटर पकडले <coughs> आणि म्हणाला, डॅड मी काहीच बघत नाही, ओके? आणि हे दोघांचेही स्वेटर घ्या आणि घालून झोपा, नाहीतर सर्दी होईल. आणि अर्जुन म्हणाला, बट टायगर त्याची काहीच गरज नाही, हवा इतकी पण थंड नाही, खूप छान आहे. आर्यन म्हणाला, पण डॅड ती आत्ता छान वाटते, पण पहाटे पहाटे थंड लागते. अँड बाय, गुड नाईट असं म्हणून तो आला तसा पळून गेला. आणि अर्जुन हसून म्हणाला, बघ तनू, अगं यासाठी आला होता आणि किती काळजी करतोय ना टायगर, आणि स्वीटीची सुद्धा काळजी घेतोय, आपलीसुद्धा काळजी घेतोय. आणि तन्वी म्हणाली, हो ना, आणि बरं झालं, आणि इकडे स्वेटर असं म्हणून तिने तिचं स्वेटर घातलं. आणि अर्जुन म्हणाला, तनू आता का घालतेस, नाहीतर खूप हॉट वाटेल बरं का. आणि मी माझं स्वेटर घालणारच नाही, कारण माझ्याकडे माझी हॉट बेबी डॉल आहे ना.
आणि ती सोबत असताना मला कशाला सर्दी होईल. आणि तन्वी हसली आणि म्हणाली, अर्जुन सर गुपचूप स्वेटर घाला, मग दोघेही हॉट होऊया. आणि ये पटकन झोप, आता सकाळी उठायचं आहे ना. स्वीटी आर्यनची ॲनिव्हर्सरी परवा आहे आणि या मुलांनी मला काहीही बघू दिलं नाही. बघू कसं करतात ते मॅनेज सगळं. मग अर्जुनसुद्धा स्वेटर घातलं आणि पुन्हा दोघे एकमेकांच्या जवळ येऊन झोपी गेले. अर्जुननं तिच्या अंगावर पाय टाकला आणि कमरेत हात घालून तिला जवळ ओढली आणि मिठी मारून झोपला. आणि इकडे नम्रताला तिचा बॉस खूप बोलत होता आणि म्हणत होता, नम्रता मी तुला तिथे टाइमपास करायला पाठवतोय का? I want result. ते मूल मोठं झाल्यावर या औषधाचा काहीच परिणाम होणार नाही, समजलं का? तीन महिन्याच्या आत गर्भ आहे तोपर्यंतच हे औषध काम करेल. तू अजून काहीच हालचाल का करत नाहीस? आणि नम्रता म्हणाली, मी काय करू सर, मला वेळच मिळत नाही. त्या दिवशी तेवढा चान्स मिळाला होता आणि नेमकी ती आर्या येऊन टपकली. स्वीटी तिच्या रूममधून बाहेर पडत नाही, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. तिला फक्त दिलं तर खाण्यापिण्यातूनच मी हे औषध देऊ शकते. त्या दिवशी मी तिच्यासाठी कॉफीमध्ये औषध टाकलं, पण त्या आर्यानं सगळं कॉफी पिली आणि ते संपवलं. आणि मी काय म्हणते, दुसरा कुठला पर्याय नाही का? या गोळीऐवजी दुसरं काहीतरी द्या ना, जेणेकरून मी तिला सहज देऊ शकेल. आणि तिचा बॉस म्हणाला, ओके, त्याच गोळीची पावडर देतो, म्हणजे तुला तिच्या ड्रिंकमध्ये मिसळायला सोपं जाईल. उद्या मला भेट, तुला देतो ते. असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि दुसऱ्या दिवशी नम्रतानं त्याच्याकडून ती पावडर घेतली आणि म्हणाली, आत्ता काम होईल सर, आता हे मी कशातही मिसळू शकते. आणि उद्या त्यांची ॲनिव्हर्सरी आहे आणि उद्याच त्यांना ही बॅड न्यूज मिळेल, तिचं मिसकॅरेज झाल्याची, आणि त्याची गॅरंटी माझी. आणि आता संग्रामनं ऑफिसला जाण्यापूर्वीच मधूला फोन केला आणि म्हणाला, मधू आज माझ्यासोबत डेटला येशील ना? आणि मधू म्हणाली, का नाही येणार, मीच तर मागून घेतली डेट. आणि आता तुझ्या घरातली परिस्थिती सुधारते म्हणजे तू सगळं क्रेडिट मला दिलंस ना. आणि तुझ्या दादाला सांग अजिबात बॅकफूटवर यायचं नाही. ती बाई खूप दबाव आणण्याचा प्रयत्न करेन पण ऐकायचं नाही. आणि काही असेल तर मला सांगायचं, मी डॅडना सांगून तिला बरोबर गप्प करते. आणि संग्राम म्हणाला, ओके तू ये. आता जितेंद्र संग्राम सकाळी सकाळी नाश्ता करून निघाले आणि नैना म्हणाली, जितेंद्र मला पैसे हवेत. आणि जितेंद्र म्हणाला, तुझ्या डॅडकडे मी जितकं पण या महिन्यात काम केलं ना त्याचे काही दिवसांची सॅलरी त्यांच्याकडेच आहे, ते घे आणि तुझा खर्च भागव आणि यानंतर मला मागू नकोस. आणि निघून गेला. आणि नैनाने तिच्या डॅडीला फोन केला आणि म्हणाले, डॅडी.
तुम्ही तिकडून त्याला जॉबवरून काढून टाकायला सांगा बरं. तो खूपच रुबाब करतोय माझ्यावर. तो जॉब गेला आणि त्याला कुठेच जॉब नाही मिळाला की आपोआप तुमच्याकडेच येणार. डॅडी, तुम्ही काहीही करा, पण त्यानं माझ्यासमोर इतकी मिजास करायला नको. तो संग्राम मिजास करायचा आणि आता जितेंद्रसुद्धा असंच करतोय आणि हे मला अजिबात सहन होत नाही. <coughs> आणि आता मिस्टर दळवींनी जितेंद्र कुठे काम करतो हे बघायला सुरुवात केली. आणि आता त्याला हेही माहीत नव्हतं की इंद्रा अर्जुन सरांचा जावई आहे. आणि त्यानं डायरेक्ट इंद्रालाच फोन केला आणि म्हणाला, मिस्टर जाधव, तुम्ही नवीन नवीन कंपनी चालवता आणि तुम्ही आमच्या इकडच्या एम्प्लॉईंना कसं काय काम दिलं? तुम्ही त्याची चौकशी केली नाही का? त्याची आम्हाला गरज असेल तर? आणि हे ऐकून इंद्रा थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, आपल्या बिझनेस लाईनमध्ये असं चालतं, एक कंपनी स्विच ऑफ केली आणि दुसरी पकडावीच लागते ग्रोथ होण्यासाठी, आणि सगळेच असे करतात. जितेंद्रने सुद्धा हेच केलं आणि त्यानं तुमची कंपनी स्वतः होऊन सोडली, मी नाही सोडायला लावली. आणि मिस्टर दळवी म्हणाले, मी सांगू का, तर तो खूप करप्टेड माणूस आहे. त्याचा कामाचा रिपोर्ट अजिबात चांगला नाही. मी स्वतः त्याला एक दोन वेळा खूप बोललो आहे. आणि इंद्रानं आता ते ऐकलं आणि म्हणाला, ओके, मग माझ्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? आणि मिस्टर दळवी म्हणाले, तुम्ही त्याला कामावरून काढून टाका, <coughs> नाहीतर भविष्यात तो तुमचं खूप मोठं नुकसान करू शकतो. इंद्रा आता हसला आणि म्हणाला, तुमच्या सल्ल्याबद्दल thank you, पण मी जितेंद्रचंही बोलणं ऐकलं होतं. जनरली एम्प्लॉई नवीन कंपनी जॉईन करताना जुन्या कंपनीला खूप नावं ठेवतात, इतर कंपनींनासुद्धा खूप नावं ठेवतात, अजिबात त्यांचा चांगला उल्लेख करत नाहीत. पण त्यानं तुमच्या कंपनीला अजिबात नावं ठेवली नाहीत, उलट चांगली आहे असंच म्हणाला. मग तोच खेळकरपणा आणि तीच खिलाडू वृत्ती मला तुमच्या स्वभावात नाही दिसत. तुम्ही तर त्याला किती नावे ठेवताय. आणि दळवी म्हणाले, मी खरं तेच बोलतोय. तुमची कंपनी नवीन आहे आणि तो तुम्हाला कधीही गोत्यात आणू शकतो, कारण तो इतका हुशार आहेच. आणि इंद्रा म्हणाला, एक्सक्यूज मी मिस्टर, तो कसा होता माहीत नाही, पण इथे तर चांगलं काम करतोय आणि त्यानं तर तुमच्या कंपनीविषयी एक अवाक्षरसुद्धा वाईट काढलेलं नाही आणि तुम्ही मात्र त्याला किती बोलताय. आणि आताच म्हणताय ना तो करप्टेड आहे, काम करत नाही, मग त्यापूर्वी तुम्ही असं का म्हणालात की तो तुमच्या कंपनीचा एम्प्लॉई आहे आणि तुम्हाला त्याची गरज आहे?
तुम्हाला तर चांगलंच आहे की तो तिथून गेलेला. आणि फॉर काइंड your information, आजपर्यंत कोणतेच बॉस कंपनी सोडून गेलेल्या एम्प्लॉईची इतकी चौकशी करत नाहीत, कुणीच करत नाहीत. मग तुमचं काही पर्सनल रिलेशन आहे का त्याच्याशी जे तुम्ही इतकं इंटरफेअर करता आणि त्याला कुठेच जॉब मिळू देत नाही? आणि मिस्टर दळवी म्हणाले, हो, तो माझा सन इन लॉ आहे आणि मला त्याला कुठेच जॉब मिळू द्यायचा नाही. त्यामुळे आता मी सरळ सरळ तुम्हाला सांगतोय की तुम्ही त्याला जॉब देऊ नका, नाहीतर परिणाम वाईट होतील. आणि इंद्रा आता हसला आणि त्याच्या खुर्चीतून उठून म्हणाला, ओके, तुम्ही मला धमकी देताय का? मिस्टर दळवी म्हणाले, धमकी समजा हवं तर. आणि मार्केटमध्ये तुमच्या कंपनीची प्रतिष्ठा टिकून ठेवायची असेल तर माझं ऐका, नाहीतर तुमच्याकडे येणारे सगळे प्रोजेक्ट एका रात्रीत कॅन्सल होतील, इतकं मी तुम्हाला सांगू शकतो. आणि इतकं वजन आहे माझं बिझनेसमध्ये. इंद्रा आता चिडला आणि म्हणाला, एक मिनिट, मला वाटतं की हे तुम्ही सगळं खूपच पर्सनल घेत आहात आणि तुम्हाला काय करायचं ते करा, मी जितेंद्रला कामावरून काढणार नाही. असं म्हणून इंद्रानं फोन ठेवला. <coughs> मिस्टर दळवीसुद्धा आता खूप चिडले होते आणि इतक्यात त्यांचा फोन आला. त्यांची बायको यू केवरून आली होती तिच्या मुलासोबत आणि तिने फोन करून दळवीला सांगितलं होतं की मी त्याच्यासोबत एअरपोर्टवरती येते. आणि आता इतक्या रागातसुद्धा त्याला आनंद झाला त्याचा मुलगा येणार आहे म्हणून. इंद्रानं आता ही गोष्ट जितेंद्र आणि संग्रामला सांगितलीच नाही. पण दळवीनं ठरवलं की इंद्राला मिळणारे प्रोजेक्ट थांबवायचे. मग आता तो कसा थांबवेल अर्जुन सरांच्या जावयाचे प्रोजेक्ट हे बघूच. मग संध्याकाळ झाली आणि संग्राम जितेंद्रला म्हणाला, दादा तू घरी जा. जितेंद्र म्हणाला, आणि तू कुठे निघालास? संग्राम म्हणाला, आज मधुसोबत डिनर डेटला जातोय. जितेंद्र हसला आणि म्हणाला, ओ वाव, मग पटकन जा आणि छान तयार होऊन जा आणि लग्नाचं काहीतरी ठरवा, ओके? <coughs> आणि संग्राम म्हणाला हो. आणि त्यानं जिथं डिनर डेट प्लॅन केली होती तिथं जाऊन मधूची वाट बघत बसला. थोड्या वेळाने मधू तिथं आली आणि ते चमचमतं लाईटिंग बघितलं आणि तिथेच खुर्चीवर तिची वाट बघत बसलेला संग्राम तिला दिसला आणि ती हसून म्हणाली, संग्राम. मग त्यानं तिच्याकडे बघितलं. ब्लॅक सूटमधली मधू आज खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसत होती, रोजच्यापेक्षाही जास्त. रात्रीची वेळ आणि ते चमचमतं लाईटिंग आणि ब्लॅक सूटमधली मधू. संग्राम तिच्याकडे बघतच राहिला आणि तो खुर्चीतून उठला. त्याच्याही नकळत तिच्या दिशेने हळूहळू आला आणि त्याच्या नजरेनं शहारून गेलेली, लाजून गेलेली मधू तिनं नजर खाली वळवली.
आणि पुन्हा तिच्या सवयीप्रमाणे तिने कानाच्या पुढे आलेले केस तिच्या एका बोटाने मागे सरकवले. आता ती एका जागी उभी होती. संग्राम तिच्या दिशेने येत येता एका कार्पेटमध्ये त्याचा पाय अडकला आणि आता तो मधूच्या अंगावर कोसळला. तसं दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि कार्पेटवरच कोसळले आणि त्यांची पहिली डिनर डेट अशा प्रकारे सुंदर साजरी होत होती. आणि मधूने आता त्याच्या डोळ्यात बघितलं आणि त्यानं डोळे झाकून घेतले होते. तिला तर त्याचं हसायलाच आलं. इतका काय मुलींसारखा लाजतो कुणास ठाऊक असं तिला वाटलं. आणि इतकी वर्ष मुलांसारखे कपडे घालून मुलांसारखं वागून मधू लाजत नव्हती आणि संग्राम मात्र लाजत होता. तो तिच्या अंगावर अगदी खूप जवळ होता आणि मधूनं त्याच्या तोंडावर एक थंड फुंकर घातली. तसा तो भानावर आला आणि त्यानं त्याचे डोळे उघडले आणि सॉरी सॉरी म्हणाला. मधू हसली आणि म्हणाली, संग्राम इतका का लाजतोस आणि सॉरी कशाला म्हणतोस? It's accident आणि असे ॲक्सिडेंट लाईफमध्ये झालेच पाहिजेत नाही का? आता उठ. आणि तिच्या बोलण्यानं तो रिलॅक्स झाला आणि तिचं असं बोलणं त्याला खूप कम्फर्टेबल करत होतं, त्याचं अवघडलेपण दूर करत होतं. मग तो उठायला जाणार <coughs> तसा पुन्हा बूट घसरून तिच्याच अंगावर कोसळला आणि आता मधूनच डोळे झाकून घेतले. तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वेगानं वाढली आणि संग्राम तिच्या चेहऱ्याकडे बघत होता आणि तिच्या चेहऱ्यावर आलेले केस त्यानं त्याच्या एका बोटानं मागं सरकवले आणि त्याच्या बोटाच्या स्पर्शानं <clears throat> मधूच्या शरीरात आग लागायला सुरुवात झाली आणि त्याला मिठी मारण्यासाठी तिचे हात वळवळ करत होते.